हातकणंगले महसूल सेवक संघटनेचे तहसीलदारांना निवेदन. कामबंद आंदोलनामुळे शासकीय कामकाज ठप्प. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे कोल्हापूर जिल्हा प्रतिनिधी विनोद शिंगे यांच्याकडून. महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणीमध्ये समाविष्ट करण्याच्या मागणीसाठी हातकणंगले तालुका महसूल सेवक संघटनेच्या वतीने कामबंद आंदोलन सुरू करण्यात आले आहे. या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर हातकणंगले तालुक्यातील शासकीय कामकाज ठप्प झाले आहे. अध्यक्ष नितीन कोळी, जिल्हा सचिव नेताजी पाटील, उपाध्यक्ष सातापा रामन्ना, खजिनदार विजय शिंगे, सेक्रेटरी प्रवीण कांबळे, सदस्य मोहम्मद जमादार, अस्मम मुलानी, अवधूत रानभरे, महसूल सेवक पतसंस्था उपसभापती संदीप पुजारी यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार श्री सुशील बेल्लेकर यांना निवेदन देण्यात आले. या आंदोलनामुळे शासनाच्या ई पीक पाहणी सेवा पंधरवाडा व इतर नियमित शासकीय कामांवर परिणाम झाला आहे. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी शासनाने तातडीने महसूल सेवकांना चतुर्थ श्रेणी सेवेत समाविष्ट करण्याचा निर्णय घ्यावा अशी मागणी केली आहे. संघटनेचे कार्यकर्ते मोहम्मद जमादार यांनी सांगितले की मागण्यांना न्याय मिळेपर्यंत आंदोलन सुरू राहणार असून शासनाने त्वरित सकारात्मक निर्णय घ्यावा अशी अपेक्षा व्यक्त करण्यात आली आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.